स्वामी ओम. आपलं घर म्हणजे केवळ चार भिंती नाही, तर एक जिवंत ऊर्जास्थान असतं आणि या ऊर्जेचं केंद्र म्हणजे आपलं ब्रम्हस्थान. पण बरेचदा काय होतं, आपण जेव्हा घर बांधतो किंवा घर सजवतो त्यावेळेला या जागेकडे सहजपणे आपलं दुर्लक्ष होतं. आणि मग काय होतं, असं ज्यावेळेला दुर्लक्ष होतं आणि तिथं चुकीच्या गोष्टी होतात त्यावेळेला मग घरामध्ये अडथळे येतात, आर्थिक अडचणी येतात, कौटुंबिक कलह, मानसिक अस्थैर्य या सगळ्या गोष्टी आपल्याला या सगळ्याला सामोरं जावं लागतं. आपण जाणून घेणार आहोत ब्रम्हस्थान म्हणजे काय, वास्तुशास्त्रामध्ये त्याचं काय महत्त्व आहे आणि ब्रम्हस्थान जेव्हा आपण योग्य ठेवतो त्यावेळेला ते ब्रम्हस्थान कसं आपलं नशीब बदलू शकतं. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्ही तुमच्या घरामध्ये छान ऊर्जा आणि आनंदाचं वातावरण अनुभवू शकाल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी वास्तू एक्सपर्ट भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Astro Vastu Bhagyaraaj या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हा सर्वांचे धन्यवाद अगदी मनापासून, ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे. तर ब्रम्हस्थान म्हणजे काय, तर आपल्या संपूर्ण घराचा जो मध्य असतो त्याला वास्तुशास्त्रामध्ये ब्रम्हस्थान असं म्हणतात. हे ब्रम्हस्थान जेव्हा तुम्ही स्वच्छ, मोकळं, हलकं आणि चांगल्या स्थितीत ठेवता त्यावेळेला तुम्हाला काय काय फायदे होतात माहिती आहे का? तर घरामध्ये प्रत्येक व्यक्ती एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करतो आणि कौटुंबिक वातावरण एकदम छान राहतं. त्यानंतर त्या घरामध्ये मानसिक स्थैर्य राहतं प्रत्येक. त्यानंतर घरात नेहमी आनंदी वातावरण राहतं, कारण तिथं चांगली ऊर्जा राहते ना. आणि तुम्ही कोणत्याही क्षेत्रात काम करा, तुम्हाला यश नक्की मिळतं. तर हे आहेत काही फायदे जर मिळतात तुम्हाला जर तुमचं ब्रम्हस्थान योग्य असेल तर. आणि मग तिथं या म्हणजे जे वास्तुशास्त्राप्रमाणे गोष्टी वर्ज्य सांगितलेल्या आहेत त्या जर तुम्ही तिथं केल्या तर अगदी याच्या विरुद्ध तुम्हाला मग सगळे निगेटिव्ह अनुभव येतात. तर मग कोणत्या गोष्टी वर्ज्य आहेत आणि काय त्याचे त्रास होतात हे आपण पाहूया. तर सर्वप्रथम ब्रह्मस्थानामध्ये तुम्ही जड फर्निचर किंवा जड पिलर किंवा असं कुठलंही जडत्व येणारी कोणतीही गोष्ट ब्रह्मस्थानामध्ये अलाउड नाही आहे वास्तुशास्त्राप्रमाणे. त्यानंतर ब्रह्मस्थानामध्ये तुम्ही टॉयलेट, बाथरूम हेही अलाउड नाही आहे. किंवा मग ब्रह्मस्थानामध्ये तुम्ही जर स्टोरूम केलं किंवा मग तिथं सगळा क्लटर आहे आणि तर त्याच्यामुळे तेही जर केलं तर मग त्याचे दुष्परिणाम तुम्हाला ब्रह्मस्थानाचे मिळू शकतात. ब्रह्मस्थानामध्ये शक्यतो स्वयंपाकघरही नसावा. त्यानंतर पाण्याचा साठा किंवा टाकी आहे मोठी, नाहीतर मग विहीर आहे, खड्डा आहे, हे सगळंही वर्ज्य, हे सगळंही ब्र वास्तुशास्त्राप्रमाणे ब्रह्मस्थानामध्ये असू नये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती असू नये तर देवघरही ब्रह्मस्थानामध्ये वर्ज्य आहे. कारण हे देवघर जर तुम्ही ब्रह्मस्थानात केलं तर मग अनंत अडचणी.
म्हणजे तुम्ही आपण तुम्ही म्हणणार की अरे अडचणींचं काही संपायचं नावच नाही आहे, एकानंतर एक, एकापाठोपाठ एक चालूच आहे. तर याचं कारण ब्रह्मस्थानामधलं देवघर. मी एक छोटासा अनुभव सांगेन. म्हणजे माझे क्लायंट आहेत, खूप चांगले गृहस्थ आहेत, पण त्यांचं ब्रह्मस्थानामध्ये देवघर आल्यामुळं कंटिन्युअस त्यांच्या लाईफमध्ये अडचणी आणि तेही त्यांच्या करिअरशी रिलेटेड. आणि मग ज्यावेळेला आम्ही व्हिजिट केली तेव्हा पाहिलं आणि मग त्यांना सांगितलं आणि न केलेल्या चुकांचीही शिक्षा म्हणजे त्रास त्यांना होत आहेत आणि लाईफ एकदम हेल होऊन गेले त्यांचं. मग ज्यावेळेला त्यांनी ते ब्रह्मस्थानातलं हलवलं देवघर चांगला एक दिवस बघून, त्यावेळेला मग आता मार्गाला लागायला लागल्यात सगळ्या गोष्टी त्यांच्या. मग आता काय करायचं तिथं, तर जास्तीत जास्त ॲक्टिवेट होण्यासाठी किंवा त्याचे जास्तीत जास्त आपल्याला फायदे जर हवे असतील तर काय करायचं, एक तर तो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोकळं ठेवायचं, तिथं कोणतीही जड गोष्ट नको, मोकळं, हलकं, स्वच्छ, सुशोभित ह्या गोष्टी करायच्या. आणि आणखीन बेनिफिट्स हवे असतील तर काय करायचं, तर छान तुम्ही डेकोरेट करू शकता, तिथं एक वजनाने कमी पण चांगलं छान झुंबर लावू शकता. किंवा मग तुम्ही रोज जेव्हा सकाळ संध्याकाळ दिवाबत्ती करता त्यावेळेला तिथं थोडा वेळ तो दिवाबत्ती दोन मिनटं ते जागेला तुम्ही दाखवू शकता. आणि ती जास्तीत जास्त हलकी, मोकळी, स्वच्छ ठेवायची. पूर्वी बघा तुम्ही ज्यांनी वा वाडा संस्कृती ज्यांना माहिती आहे, म्हणजे पूर्वी वाडे असायचे पुण्यामध्ये मोठे मोठे, म्हणजे काही लोकांनी त्याचा अनुभव घेतलाही असेल किंवा ज्यांना माहिती आहे, ते वाड्यांमध्ये काय असायचं, साईडने सगळी घरं असायची आणि मधला तो चौकोन पूर्ण मोकळा असायचा. आणि मग दिवसभर ते सनलाईट म्हणजे जे सूर्याची किरणं ही दिवसभर त्या भागामध्ये असायची. आणि मग ज्यांना माहिती आहे ते ब-, त्यांना अनुभव असेल की तिथली जी कुटुंब जरी वेगवेगळे फॅमिलीज असले तरी ते एकमेकांशी किती बांधलेले होते आणि एक कुटुंब म्हणून ते त्या वाड्यामध्ये राहायचे. कोणालाही काही अडचण येऊ दे, काही येऊ दे, लगेच एकमेकांना मदत करणार. आणि आर्थिक जरी संपन्नता किंवा सुबत्ता नसेल तरी समाधानी लोकं होती सगळी, सुखी आणि समाधानी. तर असं ज्यावेळेला तुम्ही तुमच्या घराचं ब्रम्हस्थान छान ठेवता, स्वच्छ, हलकं, मोकळं, ॲक्टिवेटेड, तिथं छान सूर्यकिरणं जर येत असतील तर आणखीन छान, त्यावेळेला मग काय होतं, मग तुमच्या घरामध्येच वातावरण चांगलं राहतं, कौटुंबिक वातावरण छान राहतं, एकमेकांशी संबंध चांगले राहतात, मानसिक स्थैर्य राहतं, आर्थिक सुबत्ता येते आणि आपण काही केलं तरी त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळतं. आणि मग आता ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेला तुम्ही करता, म्हणजे या जेव्हा तुम्ही हे ब-, ब्रम्हस्थान योग्य दिशेमध्ये आणि त्याला योग्य जागा व्यवस्थित सगळं करता, त्यावेळेला काय ते आपलं भाग्य बदलू शकतं, एवढं त्या ब्रह्मस्थानाला महत्त्व आहे. आता तुमच्या ब्रह्मस्थानामध्ये काय आहे बघा आणि मला सांगा कमेंट करून. आणि माझ्यासाठी जर काही प्रश्न असतील किंवा काही स-, सूचना असतील तर मला कमेंट करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.